बघा, एका वर्षापूर्वी आईचं वय तिच्या मुलाच्या वयाच्या चौपट होतं. पाच वर्षानंतर तिचे वय मुलाच्या त्या वेळच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी जास्त होईल. तर आज त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं आई लिहा आणि इथं लिहा मुलगा. ओके, गणिताची मांडणी लक्षात घ्या. इथं वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर कशी तर समीकरण स्वरूप लक्षात घ्या. आता गणित म्हणते एका वर्षापूर्वी आईचं वय तिच्या मुलाच्या वयाच्या चौपट होतं. आईचं वय मुलाच्या वयाच्या चौपट होतं, पण कधी हो हा प्रश्न. एका वर्षापूर्वी, म्हणून इथं प्रश्न असा की एका वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय? अर्थात एका वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं गुणोत्तर, एका वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या वयाच्या चौपट होतं. उदाहरणार्थ हा मुलगा वर्षापूर्वी यक्स वर्षाचा होता तर यक्सची चौपट चार यक्स. समीकरण स्वरूप वर्षापूर्वीच आईचं वय चार यक्स, मुलाचं यक्स. ओके, पुढं गणित म्हणते की पाच वर्षानंतर तिचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी जास्त होईल, मान्य आहे. मात्र आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय? तत्पूर्वी हा प्रश्न महत्वाचा. हे जे मांडलेले गुणोत्तर आहेत वयाचे वर्षापूर्वीचे आहेत.
आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय हा प्रश्न मनाशी करा आणि इथं लिहा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर मांडत असताना ही गोष्ट एका वर्षापूर्वीची म्हणून ह्या गुणोत्तरात मात्र एक वाढवा. जसं की चार एक्स अधिक एक इथं आणि इथं एक्स अधिक एक, अर्थात आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर अनुक्रमे आई चार एक्स अधिक एक, मुलगा एक्स अधिक एक, ही झाली त्यांच्या आजच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. ठीक आहे, पुढं आता गणित म्हणते की पाच वर्षानंतर तिचे वय, मात्र इथं पुन्हा एक प्रश्न की पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? इथं लिहा पाच वर्षानंतरची, पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर, गोष्ट पाच वर्षानंतरची म्हणून आजच्या त्यांच्या वयाच्या गुणोत्तरात पाच पाच वाढवा. जसं की चार एक्स अधिक एक पाच सहा, एक्स अधिक एक पाच सहा, म्हणजे पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर अनुक्रमे आई चार एक्स अधिक सहा, मुलगा एक्स अधिक सहा. ओके, लक्ष द्या. आता गणिताची सोडवण. पाच वर्षानंतर तिचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी जास्त होईल. लक्ष द्या, इथं या गणितामध्ये आपल्याला अनुमान आणि तर्क या क्लुप्तीचा अवलंब करत उत्तरापर्यंत जावं लागते. इथं लेकरांनो यक्स म्हणजे सहा ही गोष्ट ध्यानात ठेवा. या समीकरण स्वरूप वयाच्या गुणोत्तरातील यक्स म्हणजे सहा असं अनुमान तर्क. तर पाच वर्षानंतरच इथं जे वर्णन दर्शवलं की पाच वर्षानंतर तिचं वय म्हणजे कोणाचं, आईचं वय मुलाच्या त्यावेळच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी जास्त होईल असा प्रश्न. प्रत्यक्षात पाच वर्षानंतर आई आणि मुलगा यांच्या वयाचं गुणोत्तर अमुक अमुक होईल दर्शवलं नाही, म्हणून यक्षाची किंमत मनानं घ्यायची. लक्ष द्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं लिहा आई, इथं लिहा मुलगा.
पाच वर्षानंतरचं मुलाचं वयाचं समीकरण एक्स अधिक सहा, आईचं चार एक्स अधिक सहा. या समीकरणात एक्स म्हणजे सहा, किंमत ठेवा, म्हणजे सहा अधिक सहा. हा मुलगा बारा वर्षाचा पाच वर्षानंतर, आणि इथं आई चार गुणीला चार सोबत एक्स गुणीला आहेत आणि एक्स ची किंमत सहा आहे. चार गुणीला सहा अधिक सहा, सहा चौक चोवीस अधिक सहा, चोवीस आणि सहा तीस वर्ष. पाच वर्षानंतर आईचं वय तीस वर्ष. पाच वर्षानंतर आईचं वय मुलाच्या त्या वेळच्या म्हणजे पाच वर्षानंतरच्याच वेळच्या मुलाच्या त्या वेळच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी जास्त. बाराची दुप्पट चोवीस आणि चोवीस आणि सहा तीस. गोष्ट क्लिअर. ओके. म्हणून आज त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय हो, तर या तीस आणि बाराला संक्षिप्त रूप द्या. जसं की साहीन दोन्ही बारा, सहा पंचतीस, म्हणजे पाचास दोन. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी तसेच गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.